नमस्कार रसिकांनो, महामुंबई काव्यसुगंधमध्ये मी श्रीमती आशा भाविन कुमार राणा आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते लेखक डॉक्टर विजय कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेमध्ये आज आपण त्यांची पुढील कविता पाहणार आहोत. कवितेचे नाव आहे आई बरे नव्हे. जरी विसरलात सर्वांना, आईला विसरणे बरे नव्हे. जी झिजली फक्त तुझ्यासाठी, ती तडफडणे बरे नव्हे. पाषाण पुजले जिने तुझ्यासाठी, तिचे हृदय तुडवणे बरे नव्हे. अरे उपाशी राहून तुला पाजले दूध, अरे उपाशी राहून तुला पाजले दूध, तिच्यासाठी विष ओकणे बरे नव्हे. लाखो कमवीत असशील तू, लाखो कमवीत असशील तू, गर्वाने फुगणे बरे नव्हे. तिन्ही जगाचा स्वामी बनून पोरके फिरणे बरे नव्हे. मची ही शिवी सर्रास चालते, मची ही शिवी सर्रास चालते, तिचा अर्थ लावणे बरे नव्हे. तुझ्या अंगावरती जिने वस्त्रे घातली, तिची धिंड काढणे बरे नव्हे. तो शेंबडा नागडा बाळ्या तुझा, आई तू पापा घेणे बरे नव्हे. आता म्हाताऱ्या आईचा वास येतो, नाकाला रुमाल लावणे बरे नव्हे. सगळ्यांसाठी दानशूर प्रेमळ आई, सगळ्यांसाठीच दानशूर प्रेमळ आई, काळीज काढून देणे बरे नव्हे. टोलेजंग राजवाडा बाळ्याचा, टोलेजंग राजवाडा बाळ्याचा, आई वृद्धाश्रमात सडणे बरे नव्हे. आई वृद्धाश्रमात सडणे बरे नव्हे. आई वृद्धाश्रमात सडणे बरे नव्हे. धन्यवाद.